जनता कला वाणिज्य महाविद्यालयाच्या सेवन स्टार ग्रुपने आयोजित आजच्या या शिक्षक दिनाच्या अभूतपूर्व सोहळ्याच्या निमित्तानं विचारपीठावर उपस्थित वाणिज्य विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर माळी सर, या सेवन स्टार ग्रुपसोबत गेल्या अनेक दिवसापासून या कार्यक्रमाची तयारी करून घेणारे पडद्यामागचे प्राध्यापक के सी इंगळे सर, डॉक्टर माळी सर, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माझे प्राध्यापक सर्व सहकारी बंधू भगिनी, या कार्यक्रमासाठी अतिशय मेहनत घेणारे किंवा पोट तिडकीने हा कार्यक्रम यशस्वी झाला पाहिजे म्हणून सर्वांनी प्रयत्न केलेले असे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्वप्रथम मी माझ्या शिक्षक सहकाऱ्यांना, बंधू भगिनींना आजच्या या शिक्षक दिनाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. आज जो काही हा सोहळा या सेवन स्टार ग्रुप आणि त्यांच्या समवेत इतर सर्व विद्यार्थ्यांनी अभूतपूर्व बनवला, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभारही मानतो सर्वांच्या वतीने. यांना असं जाणवलं असेल की वर्षभर आमचे शिक्षक हे आम्हाला शिकवण्यामध्ये किंवा त्यांच्या महाविद्यालयीन कामामध्ये खूप व्यस्त असतात. कामाचा नाही म्हटलं तरी थोडाफार व्याप कुठेतरी या शिक्षकांना असतोच आणि आजच्या या दिवशी या शिक्षकांना या व्यापातून थोडं बाहेर काढावं, या ताणातून थोडंसं बाहेर त्यांना आणावं म्हणून त्यांनी जो काही विविध गेम्स, विविध काही खेळ आम्हा शिक्षकांसाठी या ठिकाणी आयोजित केले, त्याबद्दल त्यांचं कौतुकही करतो, अभिनंदन करतो आणि आभारही मानतो. कारण इतरांच्या चेहऱ्यावर हास्य पाहणं याच्यासाठी खूप सुद्धा खूप मोठं मन लागते. त्यांनी ते मोठं मन दाखवलेलं आहे. त्यांचा सर्वांचा प्रयत्न हाच होता की आजचे दिवस शिक्षकांनी खूप हसावं, खळखळून हसावं, त्यांच्या चेहऱ्यावर कुठलाही आज ताणतणाव नसावा, आज फक्त त्यांचा चेहरा प्रफुल्लित असावा, यासाठी ते अहोरात्र गेल्या 8 दिवसापासून प्रयत्न करत आहेत. जरी त्यांच्या सगळ्या या जे काही उपक्रमाच्या हालचाली या सस्पेन्स होत्या, तरी मात्र मला त्यांच्या हालचाली दिसायच्या की हे खूप परिश्रम घेत आहेत आणि त्या परिश्रमाचं फळ त्यांना आज नक्कीच मिळालेलं आहे. म्हणून त्या ग्रुपचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो. आज आपण आपल्या महाविद्यालयातले माजी विद्यार्थी दोन आणि आपल्याच महाविद्यालयामध्ये काम करणाऱ्या प्राध्यापक प्रीती नाफडे मॅडम यांचा सुद्धा सत्कार केलेला आहे. त्या सत्काराच्या सुरुवातीला दोन शब्द बोलत असताना इंगळे सर असे म्हणाले की आम्ही या संदर्भाने चर्चा करत असताना, आणि ते खरं आहे की मागच्या वर्षी मी ज्यावेळेस त्यांच्याशी बोलत होतो आणि म्हणालो की सर, आपल्या महाविद्यालयामध्ये MCom हा विषय शिकवला जातो गेल्या अनेक वर्षापासून आणि ऍडमिशन सुद्धा खूप असतात. तर यावर्षी सुद्धा आपल्याकडे MCom first इयरला जवळपास 85 ऍडमिशन झालेले आहे आणि 13 ऍडमिशन वेटिंगवर आहे. आपण 13ची परवानगी सुद्धा विद्यापीठाकडून घेतो. एवढा चांगला रिस्पॉन्स MCOMच्या आपल्याला असतो.
पण मी त्यांना बोलता बोलता म्हणालो की सर, इतक्या संख्या आपल्या इथून जाते आहेत, पण आपल्याला हवं त्या गोष्टी बाहेर येत नाहीयेत. म्हणजे एखादा विद्यार्थी सेट नेट जर झाला असेल तर आपल्याला खूप त्याचा आनंद होईल, नुसतं एमकॉम होऊन काही आनंद होणार नाही. मग ते म्हणाले की ठीक आहे सर, माझ्या नजरेत काही विद्यार्थी आहेत की ते या आपल्या जो काही उपक्रम आहे याला प्रतिसाद देऊ शकतात. आणि नेमकी ही 2-3 नावं मला त्यांनी सांगितली होती, आणखी काही नावं होते. आणि चमत्कार तो असा झाला की अगदी मागच्या वर्षी आम्ही चर्चा केली आणि या वर्षी या दोघींचा रिझल्ट आला. त्याबद्दल मला खूप आनंद झाला. त्यांनी मला जेव्हा फोन करून सांगितलं, सर आपल्या महाविद्यालयाच्या या दोन विद्यार्थ्यांनी सेट परीक्षेमध्ये पास झाला, मी त्यांना अगदी पहिलं वाक्य हेच म्हणालो की सर, अगदी मागच्याच तर वर्षी या दोघींच्या संदर्भात आपण चर्चा केली होती की या काही विद्यार्थ्यांच्या संदर्भात चर्चा केली होती की यांनी सेट नेटची परीक्षा दिली पाहिजे, ते पास झाले पाहिजे, जागा निघत असतात. आणि यावर्षी लगेचच त्यांनी रिझल्ट दिलेला आहे. तर त्यांच्यामधली ही जी काही पर्सिव्हरन्स आहे, जी काही आहे चिकाटी आहे किंवा त्यांची ही जी काही जिद्द आहे, हे खरंच वाखाणण्याजोगी आहे. नाफडे मॅडमने सुद्धा सांगितलं की मी अनेक संघर्षातून हा सगळा प्रवास केलेला आहे आणि संघर्षातून हे यश प्राप्त केलेलं आहे. आणि खरंच आहे, मी पण गेल्या 2 वर्षापासून बघतोय की त्यांनी खरंच खूप संघर्ष केला आहे. म्हणून त्यांचं सुद्धा खूप खूप कौतुक, त्यांचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. यश त्यांच्या सोबत आता एका मागून एक आलेलं आहे. काही दिवसांपूर्वी त्या डॉक्टरेट पण झाल्या, लगेच आता सेट नेट पण त्या सेटही त्या पास झालेल्या आहे. आणि एक विद्यार्थ्यांनी म्हणाले की केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. म्हणून या उक्तीप्रमाणे आपण खरंच जर प्रयत्न केले तर नक्कीच यश प्राप्त होईल असं आपल्याला नक्कीच वाटत असते. उरला प्रश्न आजच्या कार्यक्रमाचा, तर अगदी आम्हा सर्वांना भारावून टाकणारा आजचा हा कार्यक्रम आहे. अगदी प्रामाणिकपणे सांगतो की आम्ही सगळे भारावून गेलेलो आहोत आणि केवळ कार्यक्रमामुळे नाही तर तुमच्या मनामध्ये आमच्याबद्दल असलेलं जे काही अतीव प्रेम आहे, तुमच्या मनामध्ये आमच्याबद्दल असलेली जी काही आस्था आहे, जो काही आदर आहे आणि तुम्ही जी काही कृतज्ञता व्यक्त करण्याची ही जी काही पद्धती वापरली, ही खरंच आम्हा सर्वांना प्रचंड भावलेली आहे. खूप आम्हाला आनंद या गोष्टीचा मिळालेला आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आम्हाला आज अभिमान आहे की आम्ही केवळ शिक्षक नाही तर आम्ही तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांचे शिक्षक आहोत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. सुरुवातीला नंदिनी अगदी छान बोलली, ती म्हणाली की ठीक आहे, हे कॉलेज पुण्या मुंबई सारखं नाही आहे, हे कॉलेज मेट्रोपॉलिटन सारखं नाही आहे, इथे काही गोष्टींचा अभाव असेल, पण हे सगळं बोलत असताना नंदीने इथे काय आहे यावर सुद्धा बोट ठेवलं आणि सांगितलं की इथे अशा अशा गोष्टी आहेत. कारण म्हणजे beauty lies in the eyes of the beholder असं म्हणतात की सौंदर्य हे त्या वस्तूत नसते तर ते बघणाऱ्याच्या डोळ्यांमध्ये असते. तुम्हाला या सगळ्या गोष्टी इथे आवडतात, तुम्हाला या सगळ्या गोष्टी जाणवतात, हा तुमचा मोठेपणा आहे. आम्ही तर अगदी जगजाहीर कबूल करतो की खरंच आम्ही पुण्या मुंबईसारखं देऊ शकत नाही, खरंच आम्ही मेट्रोपॉलिटन सारखं तुम्हाला देऊ शकत नाही, पण मात्र आमच्याजवळ जे आहे ते देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करत असतो. त्यामध्ये आम्ही अजिबात कंजूशी करणार नाही. आणि हे तुम्ही हेरलं, नंदिनीने हे हेरलं की इथे या या सगळ्या गोष्टी आहेत, कारण की तुमच्या डोळ्यामध्ये सुद्धा ते सौंदर्य आहे. तुम्हाला इथे सुद्धा काही काही गोष्टी अशा आहेत की ते खूप चांगल्या दिसतात आणि खूप चांगली सवय आहे.
कारण तुम्ही आमच्या प्रती हा जो कृतज्ञता भाव व्यक्त केलेला आहे, हा केवळ कृतज्ञता भाव नाही आहे. मी मागे एकदा म्हणालो होतो की ज्यावेळेस आपण एखाद्या व्यक्तीबद्दल किंवा वस्तूबद्दल कृतज्ञता व्यक्त करत असतो, तो तुमचा स्वभाव धर्म बनत असतो कालांतराने. म्हणजे तुम्हाला अगदी आपण एखाद्याने छोटंसं काम केलं की आपण त्याला पटकन thank you असं म्हणत असतो. त्या thank you शब्दामध्ये एवढी ताकद असते की तो तुमचा स्वभाव धर्म समोरच्या व्यक्तीला सांगत असतो. आणि हा सगळा स्वभाव धर्म तुमचा बनलेला आहे, कारण तुम्ही आमच्या प्रती जी काही कृतज्ञता व्यक्त केलेली आहे ही केवळ आमच्या प्रतीच नाही, तुम्ही आता तुमच्या आईवडिलांच्या प्रती सुद्धा तशीच कृतज्ञता व्यक्त करणार. तुम्हाला ज्या ज्या व्यक्तींनी आयुष्यामध्ये मदत केलेली आहे, सहकार्य केलेलं आहे, त्या व्यक्तींच्या बद्दल सुद्धा तुम्ही अशीच कृतज्ञता व्यक्त करणार, कारण की हा तुमचा आता स्वभाव धर्म तर झालाच, पण तुमचा सहज धर्म सुद्धा तो आता झालेला आहे. वपू गाड्यांचं मी मागे उदाहरण एका भाषणामध्ये दिलं होतं की एका व्यक्तीने रखरखत्या उन्हामध्ये चप्पल घालून ज्यावेळेस तो आला आणि चप्पल काढली आणि चपलीच्या पाया पडला, त्याला दुसऱ्याने नाव पटकन ठेवलं की चपलीच्या काय पाया पडायचे हो, पण तो म्हणाला की नाही, ही चप्पल जर नसती तर मी या रखरखत्या उन्हामध्ये चालू शकलो नसतो आणि या चपलीमुळे मी या उन्हामध्ये इथपर्यंत पोहोचू शकलेलो आहे. आणि म्हणून तो चपलीला नमस्कार करतो. तो म्हणाला की मी चपलीला नमस्कार तो करतो म्हणजेच काय की निर्जीव वस्तूचा सुद्धा मी आदर करतो. आणि मग ज्यावेळेस आपल्याला निर्जीव वस्तूंचा सुद्धा आदर करण्याची सवय लागते, हळूहळू आपल्याला त्याच्यापेक्षाही सजीवांबद्दल जास्त आदर आपल्या मनामध्ये निर्माण होतो. आणि तोच आदर भाव मला तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आज आपल्याला दिसलेला आहे, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार. आणि हा एक संस्कार आहे बघा, हा आता हा संस्कार या BCom फायनलच्या, BA फायनलच्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी हा रुजवलेला आहे. आता जे काही फर्स्ट इयर, सेकंड इयरचे विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्यांपर्यंत हा पर्क्युलेट होणार आहे, हा झिरपणार आहे आणि नंतर याच्यापेक्षाही आणखी चांगलं कदाचित आपल्याला दिसू शकते. आणि हीच आमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे की केवळ आम्ही एक 10-15 शिक्षक लोक ज्या वेळेस तुमच्यासाठी काम करत असतो किंवा तुमच्यावर काहीतरी चांगले संस्कार टाकण्याचा प्रयत्न करत असतो, मला असं वाटतं आम्ही कुठेतरी कमी पडतो. आणि म्हणून मी यावर्षी एक टर्म डेव्हलप केलेली आहे. मी नंदिनीला आणि या अतुललाही म्हणालो की तुम्हाला मला ब्रँड अँबॅसिडर करायचं आहे, की केवळ आम्ही काही काही गोष्टी करू शकत नाही, म्हणून काय की आमच्या ज्या भावना आहेत, शुक्ला सर लिटरेचरचे इथे आहेत, त्यांनी Ode to the West Wind नावाची कविता शिकवलेली आहे. त्यामध्ये PB शेली त्या वाऱ्याला तेच म्हणतो की बाबा माझा जो वेग आहे हा तुझ्यापेक्षा खूप कमी आहे आणि तुझा वेग जर खूप आहे, म्हणून तू काय कर की drive my thoughts over the world, माझे जे विचार आहेत तुझ्या वेगाने तू जगावर घेऊन चल. तर तुमचा वेग आमच्यापेक्षा नक्की जास्त आहे, तुम्ही तरुण आहात आणि तुमचा कॉन्टॅक्टही खूप आहे, म्हणून आमच्याकडे जे चांगलं आहे ते आम्ही तुम्हाला देणार आणि तुम्ही ते घेऊन जगापर्यंत पोहोचवण्याचा जर प्रयत्न केला तर मला असं वाटते आम्हाला सर्वात मोठं यश त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. म्हणून मी या वर्षी सांगितलं की तुम्हाला ब्रँड अँबॅसेडर आम्ही घोषित करत आहोत. जोशी आता ब्रँड अँबॅसेडर आहे, पाठक आता ब्रँड अँबॅसेडर आहे, मॅडम आता ब्रँड अँबॅसेडर आहे. कारण काय, जनता कॉलेजमध्ये MCom केल्यानंतर इथे जे काही बाळकडू मिळत असते MComच्या संदर्भानं, त्यामधून आम्हाला सेटनेटचे सुद्धा धडे मिळतात. हा जो काही मेसेज आहे, हा जो काही संदेश आहे, हा संदेश आता नक्कीच बाहेर जाणार आहे आणि हा आपल्याला पोहोचवायचा आहे. या दोघींना तो पोहोचवायचा आहे की इथे ते पोषक वातावरण आहे की जिथून आम्हाला सेटनेट सारख्या परीक्षा सुद्धा क्वालिफाय करता येऊ शकतात. आणि एवढा मेसेज जर तुम्ही दिला तर मला असं वाटतं आम्हा सगळ्यांचं ते यश राहणार आहे. आणि म्हणून हा जो संस्कार तुम्ही घेऊन चालले आहेत कृतज्ञता भावाचा, हा खरंच खूप मोठा आहे. हा तुमचा स्वभाव होणार आहे. कारण आपण बघत असतो की पंक्तीमध्ये आपल्याला एखादा आवडीचा, म्हणजे सॉरी, आपला एखादा जवळचा व्यक्ती असेल तर आपण त्याची खूप विशेष काळजी घेतो आणि मग काहीतरी स्वीट असेल, लाडू असेल तर आपण त्याच्यापर्यंत लाडू नेऊन देतो. पण मात्र आपण असं करतो का की त्या व्यक्तीच्या पात्रावर लाडू ठेवला आणि लगेच बाजूला परत आलो, असं नाही करत. आपण त्याच्या आजूबाजूच्या लोकांना सुद्धा विचारतो की तुम्हाला ठीक आहे की पहिल्यांदा आपण आपल्या आवडीच्या व्यक्तीला देतो, पण मात्र आजूबाजूच्या लोकांना सुद्धा आपण म्हणतो की तुम्हाला हवा का? याचं कारण काय की आपण तेवढे कठोर नसतो. आपल्या मनामध्ये ती ती भावना असते, आपल्या मनामध्ये तो आदर असतो की आपण इतरांना सुद्धा ते सगळं करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि मला असं वाटतं यातून या सगळ्या गोष्टी डेव्हलप होणार आहे की तुम्ही आज जो काही हा 3-3.5 तासाचा हा जो काही उपक्रम राबवला, या 3-3.5 तासाच्या उपक्रमामध्ये मला आतून प्रचंड आनंदाच्या उकळ्या यासाठी फुटत होत्या की किती म्हणजे किती नियोजन या विद्यार्थ्यांचं आहे, किती सुंदर नियोजन यांनी केलेलं आहे, यांच्या मनामध्ये किती म्हणजे प्रामाणिकपणे या सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहे, अजिबात कंटाळा नाही. आणि मला एका गोष्टीचा नक्की शोध असतो, तो शोध माझा इथे आल्यानंतर संपलेला आहे. मला विद्यार्थ्यांना स्टेजवर खूप सक्रिय पाहताना आवडते आणि इथे आल्यानंतर मी बघतो की अरे खूप विद्यार्थी स्टेजवर सक्रिय आहेत. म्हणजे बऱ्याच विद्यार्थी असे आहेत की खूप चांगलं संचालन करू शकतात, खूप चांगलं बोलू शकतात. आता या दोघींनी किती चांगलं संचालन केलेलं आहे. अनम आणि आफरीन या विद्यार्थ्यांनी शिक्षकांचं जे वर्णन केलेलं आहे तेव्हा माझ्या लक्षात आलं की स्टुडंट्स are the observer, ते मायन्यूट ऑब्झर्वर असतात, किती तुमचं सूक्ष्म निरीक्षण करत असतात. आणि तेव्हा मला कळलं की नाही, आपण किती जबाबदार पद्धतीने वावरलं पाहिजे, कारण विद्यार्थ्यांचं तुमच्याबद्दलचं असलेलं निरीक्षण हे प्रचंड सूक्ष्म असते. ते किती बारकाईने तुमच्याकडे बघत असतात, किती बारकाईने तुमचं निरीक्षण करत असतात. ते ऐकल्यानंतर तर मला असं वाटलं की आमच्यावरची जबाबदारी ही आणखी वाढलेली आहे. आणि मी तरी मात्र आजपासून आणखी जबाबदारीने म्हणजे आपल्या सगळे इथे वावरण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहे. तुम्हाला जितकं जास्तीत जास्त चांगलं देण्याचा प्रयत्न आम्हाला करता येईल तेवढा नक्कीच आम्ही प्रयत्न करूया. आपण सगळ्यांनी आमचा जो सन्मान केला, सत्कार केला, किंबहुना आम्हाला जो आदर दिला, आम्हाला आमच्या रोजच्या स्ट्रेसमधून बाहेर काढण्यासाठी या गेमचं जे आयोजन केलं त्याबद्दल आमच्या सर्व स्टाफतर्फे मी आपला पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. पुन्हा एकदा माझ्या सहकाऱ्यांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि असेच चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन करून आपण एक चांगलं खेळीमेळीचं वातावरण या महाविद्यालयामध्ये तयार करूया अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.